आपण पाहताय MY MARATHI NEWS.
राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स स्पर्धेत बुलढाण्याचा धमाकेदार जल्लोष. शिवाजी विद्यापीठाच्या सिंथेटिक मैदानावर पार पडलेल्या पाचव्या राज्यस्तरीय पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये बुलढाणा जिल्ह्याच्या खेळाडूंनी प्रभावी कामगिरी करत जिल्ह्याचे नाव राज्यभर उज्ज्वल केले आहे. पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशन महाराष्ट्र व कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या स्पर्धेत बुलढाणा जिल्ह्याने एकूण आठ पदकांची कमाई केली आहे. जिल्ह्याने तीन सुवर्ण, दोन रौप्य, तीन कांस्य पदकांसह आपली क्रीडा ताकद ठळकपणे दाखवली. कार्यक्रमाला पॅरालिम्पिक स्पोर्ट्स असोसिएशनचे महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय नंदकिशोर नाळे यांनी उपस्थित राहून खेळाडूंचे उत्साहवर्धन केले. शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या अनुराधा सोळंकी यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाण्याचे पॅरा खेळाडू चमकदार कामगिरी करताना दिसले. विशेष म्हणजे सोळंकी यांनी स्पर्धेत ऑफिशियल म्हणून काम पाहिल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. सौ अलका चव्हाण भाला व गोळा दोन्हीमध्ये सुवर्ण, शुभम अवचार भाला व गोळामध्ये सुवर्ण व रौप्य, राजू रोकडे रौप्य व कांस्य, गणेश जाधव सुवर्ण व कांस्य, तर चैतन्य उगले व किरण जाधव यांनीही स्पर्धेत सहभाग नोंदवला. पॅराऑलिम्पिक असोसिएशन बुलढाण्याचे श्री गणेश जाधव यांनी संपूर्ण टीमचे अभिनंदन करत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.